यादव आघाडीनं शहरातील जनतेला अपेक्षित असलेलं काम करावं, प्रत्येक महिन्याला जनता दरबार भरून जनतेच्या समस्या सोडवल्या पाहिजेत आणि शहराच्या विकासासाठी सर्वांनी वेळ द्यावा, असं आवाहन माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी व्यक्त केलं. ते पेठवडगाव इथं आयोजित कृतज्ञता सभेत बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगर परिषदेमध्ये यादव आघाडीनं नगराध्यक्ष पदासह पंधरा नगरसेवक निवडून आणल्यानं त्यांची एक हाती सत्ता आली आहे. शहरवासियांनी भरभरून सहकार्य केल्यानं आघाडीच्या वतीनं कृतज्ञता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी पाच वर्ष नगरपालिका कर्मचाऱ्यांकडून शहरातील नागरिकांची कामं व्यवस्थित होतात की नाही हे वेळच्या वेळी पाहणं गरजेचं आहे. नगरसेवकांनीही प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पूर्ण वेळ दिला पाहिजे. गेल्या चार वर्षात नगरपालिकेत प्रशासकानं केलेल्या कामाबाबत श्वेतपत्रिका काढली पाहिजे. कामं योग्य झाली नसतील तर त्यांना जाब विचारला पाहिजे. नूतन नगराध्यक्षांनी प्रत्येक महिन्याला जनता दरबार घेऊन जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक केली पाहिजे. जो कर्मचारी काम करणार नाही त्याला घरचा रस्ता दाखवा. विकास कामात दुजाभाव करून चालणार नाही. प्रत्येक वडगाववासियांसाठी कामं करणं गरजेचंच आहे, असं परखड मत माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी व्यक्त केलं. वडगावच्या जनतेला जे हवं ते देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. स्वर्गीय विजयसिंह यादव यांनी समाजसेवेचा दिलेला वारसा पुढे नेण्यासाठी बेरजेच्या राजकारणाबरोबरच सर्वच समावेशक राजकारण करण्यात येईल. शहरातील सर्व समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी तुमच्या सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे. चाळीसगावची बाजारपेठ असणाऱ्या या वडगावला पुन्हा बाजारपेठेचं वैभव प्राप्त करून देण्यासाठी काम केलं जाणार असल्याचं पहिल्या महिला नगराध्यक्ष विद्याताई पोळ यांनी सांगितलं. यावेळी सर्व नूतन नगरसेवक, पराजित झालेले उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या विद्याताई पोळ आणि नगर परिषदेची सत्ता यादव आघाडीकडे यावी यासाठी काही कार्यकर्त्यांनी एक वर्ष सहा महिने तीन महिने पायामध्ये चप्पल घातलेली नाही, तर काही कार्यकर्त्यांनी पेठवडगाव ते अक्कलकोट, गणपतीपुळे, आदमापूर अशा तीर्थक्षेत्रांना पायी चालत जाऊन साकडं घातलं होतं. त्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर अशोक चौगले, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पिसे, रमेश दाभाडे, अभिजित पोळ, शिवाजी आवळे, सूरज पाटील, जय कराडे यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला यादव आघाडीच्या पंधरा नगरसेवकांसह अजित चौगले, सारिका गोंदकर, दिगंबर पोळ, संजय सूर्यवंशी, सावंता कराडे, आदिलशहा फकीर, राजू कवठेकर, राजाराम यादव, जयकुमार गणपते, दीपक गुरव, अनिल माने, राजकुमार पोळ, विजय भोसले, लक्ष्मीबाई बुरुड यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती.